जय शिवराय मित्रांनो, आपण आज ahmadnagar शहरापासून पूर्वेला दहा किलोमीटर दूर ahmadnagar पाथर्डी रस्त्यावर नऊशे पंचवीसच्या खरे तर टेकडीवर चा महाल या नावाने ओळखले जाणारे ही एक अष्टकोन लोक याला याच वस्तूला chanbibi mahal म्हणत आहेत. तर ती वस्तू पाहिलं तर बरं आहे. या दुसऱ्या सलबत खानाने पंधराशे मध्ये तीन मजली महाल बांधला. या महालाची इमारत असून चेरी अष्टकोनी आहे. इमारतीची उंची सत्तर फूट आहे. महालाच्या जमिनीखाली एक तळमजला आहे. इमारतीच्या भिंतीच्या तिरण्या पट्टी असल्यामुळे दिवसभर या इमारतीत सूर्य पोहोचतात. या chanbibi mahal याचं आज थेट प्रक्षेपण पाहणार आहोत. आपण उत्सव मराठी चॅनल नवीन असाल सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. सलबत खान दुसरा सलबत खान दुसरा हा पंधराशे पंचावन्न मध्ये गादीवर आला.
झालं पन्नास एक रुपये, पण काय ताप आला ना गाड्याचा.
चौथा निजाम मुर्तजा यांचा वेडसर मुर्तजाने त्यांच्या चंगीज खान या वजिराला संशयावरून मृत्यूदंड दिला आणि त्यांच्या जागी पंधराशे एकोणऐंशी मध्ये सलबत खानची नेमणूक केली होती.
किती निघते रे?
या दुसऱ्या सलबत खानाने ahmadnagar शहराच्या खापरी नळातून पाणी आणलं. हा सलबत खान ahmadnagarमध्ये तेथील लोकांना या पंधराशे पंचावन्नमध्ये त्या लोकांना खूप आवडत असत. आणि या टेकडीवरच म्हणजे chanbibi mahal आपण जे समोर जातोय त्या ठिकाणी या शाह टेकडीवरच महालही बांधला. या महालाच्या त्यांच्या मृत्यूनंतर त्याची कबर या ठिकाणी बनवली गेली आहे. या कबरीला एकोणीसशे नऊ मध्ये राष्ट्रीय संरक्षण स्मारक म्हणून भारत सरकारने घोषित केलं होतं. या कालखंडातच आपण याचं प्रक्षेपण पाहत आहोत. अहमदशाहीची निजामशाही, विजापूरची आदिलशाही असे आपल्या या भारत देशात बादशाह्या होऊन गेल्या. यातच चांदबीबी ही एक कर्तबगार निजामशाही घरातील एक कर्तबगार व सुरश्री, ती हुसेन निजामशहाची मुलगी. पहिल्या आदिलशहाची पंधराशे चौसष्ट साली तिचे लग्न झाले. तिने त्यास राज्यकारभारात बहुमोल मदत केली. प्रसंगी त्यांच्याबरोबर ती युद्धाच्या आघाडीवर जाई. पंधराशे ऐंशी साली पतीचा खून झाल्यावर त्याच्या इच्छेनुसार गादीवर बसलेला तिचा पुतण्या इब्राहिम याचा राज्यकारभार तिने अत्यंत हुशारीने चालविले. ती स्वतः न्यायनिर्णय करीत. पंधराशे ब्याऐंशी साली बंडखोर सरदार ख्रिश्चन खान याने तीस कैद करून सातारच्या किल्ल्यात ठेवले, पण तिच्या सैन्याने तिची सुटका केली. त्या काळात झालेली बंडे तिने मोडून काढली. आदिलशहाचे संरक्षण केले. पंधराशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली ahmadnagar आली. राज्यात बंडाळी माजल्यामुळे कंटाळून ती परत विजापूरला गेली.
मुरादच्या नेतृत्वाखाली मोगल सैन्य नगरवर चालून आले. त्यावेळी निजाम सरदारांनी तिला बोलावले. बहादूरशहा निजामाचा पक्ष घेऊन मोगल सैन्याशी ती निष्कराने लढली. एका रात्रीच तिने किल्ल्याच्या पडलेल्या भिंतीची डागडुजी केली. मोगल सैन्य पराभूत केले. तिने दाखवलेल्या शौर्यामुळे तिला मुरादने चांद सुलताना हा किताब या दिलेला आहे. बहादूरशहाला गादीवर बसवून त्यांच्या वतीने ती राज्यकारभार पाहू लागली. तिने राज्यकारभारातील सुधारणा लक्ष दिले. पुढच्या पराभूत होऊन करण्यासाठी पंधराशे सत्त्याण्णव साली मोगल सैन्य पुन्हा अहमदनगरवर चालून आले. यावेळी चंद चांदबीबीने त्यांची डाळ शिजवून दिली नाही. पंधराशे नव्याण्णव साली शहाजादा दालियानच्या नेतृत्वाखाली मोगल सैन्याने पुन्हा अहमदनगरवर निष्कराने च हल्ला चढविला. प्रसंग ओळखून तिने तडजोडीचा सल्ला दिला. हा मुत्सद्देचा सल्ला पसंत न पडल्याने तिच्या तिच्याच लोकांकडून खून झाला. काही इतिहासकार तिने तेजाबच्या रणांगणात उडी टाकून आत्महत्या केल्याचे सांगतात. तिच्या मृत्यूमुळे निजामशाहीची फार मोठी नुकसान झाली होती. तिला उर्दू, फारसी या भाषा येतच होत्या. यातच मलिक अंबर. मलिक अंबर हा ahmadnagar निजामशाहीतील एक कर्तबगार मुत्सद्दी प्र मुख्य प्रधान. त्यांच्या पूर्वायुष्याबाबत जर पाहिलं तर या मलिक अंबरनं असे ख्वाजा बगदादी या व्यापाऱ्याने त्याला बगदाद येथे विकत घेऊन भारतात आल्यानंतर तिला मुत्तद्या निजामशाहीचा प्रधान चंगेल खान यास ahmadnagar याचे गुलाम म्हणून विकले. चंगेल खानाच्या आकस्मिक मृत्यूनंतर अंबरची पुढील वीस वर्ष ahmadnagar येथे निजाम विजापूर येथील शाही फौजेत एक सामान्य शिपाई म्हणून चाकरी करण्यात आली. त्यावेळी ती chanbibi मदत करून बहादूर निजामशाह यास गादीवर बसविण्यास सहाय्य केले. मोगलांना प्रतिकार केले. मलिक अंबरने आपल्या पराक्रमाने एकशे पन्नास घोडेस्वाराच्या पथकाने सेनापती पद मिळाले. त्यानंतर तो काही दिवस चोल दाभोळ येथे स्वतंत्रपणे राहत असे. निजामशाहीतील अंतर्कलहामुळे त्यास संधी लाभली. तो दोन चार हजारहून स्वार जमवून निजामशाहीवर आला आणि मोगलांना प्रतिकार करू लागला. चांद बीबीच्या मृत्यूनंतर मोगलांनी ahmadnagar घेतले. बहादूरशहाला कैद करून पुढे ग्वाल्हेरच्या किल्ल्यावर ठेवले. या सुमारास मलिक अंबरने मोगलांना बिदरमध्ये सतवण्याची सुरुवात केली व ते घेतले. त्यानंतर त्याने नगरवर स्वारी केल्या. त्या निजामशाहीतील अनेक सरदारांच्या मदतीने शत्रूकडे गेलेले मुलूख हळूहळू पादाक्रांत केला. विजापूर येथील निजामशहाचा वारस असलेला अलीस बलावरून परडा येथे दुसरा मुर्तजा निजामशहा नाव देऊन त्यास राज्याभिषेक केला. अंबर त्याचा मुख्य प्रधान आणि पेशवा वजीर इल उल मदारी झाला. त्याने आपली मुलगी मुर्तजास देऊन संबंध अधिक दृढ केले. मलिक अंबर मुख्य प्रधान झाल्यानंतर त्यांच्यावर तर शत्रू मोगल त्यांच्यापासून निजामशाहीचे रक्षण केले आणि त्याने लष्करी दृष्ट्या सोयीस्कर अशा स्थळी जुन्नरला राजधानी हलवली. आपल्या प्रबळ प्रतिचे राजूरला दौलताबादहून शत्रू आणि मोगल यांच्यापासून निजामशाहीचे रक्षण केले आणि शांतता राज्यात व्यवस्थापित केले. त्याने लष्करीदृष्ट्या सोयीच्या स्थळी जुन्नरला राजधानी हलवली. आपल्या प्रबळ प्रतिनिधी जारुजूला आदिलशहाची मैत्रीचा करार केला. आदिलशहाने सुरुवातीला अंबरला सहकार्य देऊन मोगलाचा दारुण प्रभाव करून तह केला. शके सोळाशे दहा आणि ahmadnagar वराळ हे मोग त्याच्या मिळवले. राजधानीचे ठिकाणी दौलताबाद येथे नेले. हळूहळू निजामशाहीचा राज्यविस्तार करून त्याने राज्य रचना केली. या इतिहासामध्ये आपण जर पाहिलं, हे खरं म्हणजे सलबत खान याची समाधी आहे. या ahmadnagar जिल्ह्यामधील हे पूर्वेकडे दहा किलोमीटर अंतरावर हे पाथर्डी रस्त्यावर chanbibi mahal लोक याला संबोधलं जातं. या वस्तूलाच ही गैर चांदबीबीचा महाल म्हटलं असले तरी ती वस्तू दुसऱ्या सलबत खानाची कबर आहे. आपण या दुसऱ्या सलबत खानाचं पंधराशे ऐंशीमध्ये तीन मजली महाल बांधलं. हेच ते आज जे लोक म्हणत आहेत chanbibi mahal, हेच ते वस्तू आहे. याच ठिकाणी सलबत खानाने पंधराशे ऐंशीमध्ये तीन मजली महाल बांधलं. या महालाची इमारत तीन मजली असून चिरेबंदी आहे. बघा, अष्टकोनी आहे. इमारतीची उंची जर पाहिली हे सत्तर फूट आहे. महालाच्या खाली जमिनीखाली एक तळमजला आहे आणि या इमारतीच्या भिंतना तिरप्या फटी असल्याने दिवसभर या इमारतीचे सूर्याचे किरणे या ठिकाणी या महालामध्ये पोचतात. आपण याचं दृश्य पाहत आहोत. हे ahmadnagar जिल्ह्यातील पाथर्डी रस्त्यावरील हे chanbibi mahal असे संबोधलं जातं. आपण याचं थेट प्रक्षेपण utsav marathi channel याद्वारे आपण पाहत आहोत.
वर जायचं अजून इकडे फिरून घ्या बरं.
या इसवी सन पंधराशे पंचावन्नमध्ये गादीवर आलेला चौथा म्हणजे ahmadnagarशाही मधलं आदिलशाही, निजामशाही ह्या अशा पाच भारतामध्ये शाह्या होऊन गेल्या आणि यातच ahmadnagarमधील निजामशाही, या निजामशाहीमधील सलबत खान दुसरा हा चौथा मिजाज मुर्तजाचा वजीर होता. वेडसर मुर्तजाने त्यांच्या चंगेल खान या वजीराला संशयावरून मृत्यूदंड दिला आणि त्याच्या जागी पंधराशे एकोणसत्तरमध्ये सलबत खानची नेमणूक केली. या दुसऱ्या सलबत खानाने ahmadnagar शहराजवळ भिंगार या ठिकाणी खापरी नळातून पाणी आणलं. हा सलबत खान अहमदनगरमध्ये तेथील लोकांना खूप आवडत असे. या शहालाच महालही बांधलं या सलबत खानानं. आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. मजबूत असं तटीबंद, तीन मजली असं दगडी, संपूर्ण दगडीमध्ये बांधकाम केलेलं गोल घुमटाकार भोवती असलेलं हे संपूर्ण दगडी बांधकाम आहे. पंधराशे पंचावन्नमध्ये सलबत खानानं या चौथ्या निजामशहामधील दुसरा सलबत खान यानं या हवेलीचं निर्माण केलं. संपूर्ण दगडी बांधकामामध्ये हे बांधलेलं तीन मजली असं हवेली या ठिकाणी आपण पाहत आहोत. ahmadnagar पासून जवळच असलेलं भिंगार या ठिकाणी आणि पाथर्डी, ahmadnagar पाथर्डी या रस्त्यावर असणारं हे वस्तू आहे. या वस्तूलाच आपले लोक गैरसमजुनाने चांदबीबीचा महाल असं म्हणतात. पण हे महाल जर पाहिलं तर दुसरा सलबत खान यानं बांधलं होतं. आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत. संपूर्ण तटबंदी युक्त असं महाल, तीन मजली महाल या ठिकाणी बांधलं होतं. हे संपूर्ण दगडीचं तटबंदी आहे आणि या तीन मजली हवेलीमध्ये निजामशहाचा वजीर दुसरा सलबत खान याची कबर या ठिकाणी आहे. आपण याचं पाहत आहोत.
घर पडले बरं ते. होय, ते घर पडले.
हे जर इमारतीची उंची जर
तिकडे घर पडले ते येडवून. होय.
फोटो काढायचा म्हणतात ना.
पाहिलं
हम्म?
कमीत कमी सत्तर फूट आहे आणि ही जी काय मजली महाल आहे या इमारतीची तीन मजली असून
चाललंय गेल्या म्हणते ना शाळेत हा.
घालतात आहे घालतात.
चेरेबंदी अष्टकोनी असं आहे आणि या
इकडे घालतात ना.
महालामध्येच जे खाल खालील तळघर आहे यामध्ये जमीनखाली एक तळ मजला आहे. या तळमजल्यातच दुसरा सलबत खान याची कबर आहे. आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत. पण वस्तुस्थिती आहे याच <clears throat> दुसऱ्या सलबत खानाच्या या मजली महालालाच लोक गैरसमजूनही chanbibi mahal असं म्हणत आहेत. आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत. आपण आता थेट दुसऱ्या सलबत खानाच्या कबरीजवळ जात आहोत आणि तुम्हाला या utsav marathi चॅनलद्वारे आपण प्रेक्षेपण दाखवत आहोत. चला पुढे आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. संपूर्ण दगडी बांधकामाने बांधलेलं हे महाल आहे. आपण याचं प्रेक्षेपण पाहत आहोत आणि हे तीन मजली असून या तीन मजलीच्या खाली एक तळमजला आहे. या तळमजल्यामध्येच दुसरा सलबत खानाचे कबर आहे. आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. आपण utsav marathi चॅनल नवीन असाल सबस्क्रायबर, लाईक, शेअर करायला विसरू नका. संपूर्ण दगडी बांधकाम गोल घुमटाकार असं वस्तू या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि यातच दुसऱ्या सलबत खानाचं कबर या आतमध्ये आहे. परंतु आज या ठिकाणी तटबंदी बांधलेल्या आतमध्ये दुसऱ्या सलबत खानाचं कबर आहे. परंतु आपणास हा व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. utsav marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ आपण या utsav marathi चॅनलवर.